कित्याक ते पळय एम एल ए ह ऑपोजिशनान खंय ना हुई आमकां दिसते पडले तो पयशांचो कुड पडून तोंड बंद जाला म्हणून गोंयचो आवाज बंद झाला म्हणून आणि आमी एक संघटन घडून हाले गोंयचो आवाज आणि ऑन टेन्थ मार्च ट्वेंटी जस्ट लास्ट लोकसभा इलेक्शना पहिली आमच्या गिरीश चोडणकर त्यांना प्रेसिडेंट नवं प्रेसिडेंट झाला काँग्रेसचं तिने इन्व्हिटेशन हाडले मातसो आमचं राहुल गांधी येतात ही वॉज डेन द ऑफ काँग्रेस पार्टी सिद्धांत गोवन आयल् आणि म्हणून ताचे तो डिस्कशन आम्ही बारा प्रश्न मांडले आणि त्या बारा इशूजां एक इशू हल्लो वी ड्युअल सिटीजनशीप फॉर द सिटीजन्स ऑफ गोवा आणि त्यांना ताणी विचारले इज ए कॉन्स्टिट्युशनल हांवें म्हणलें नो तो म्हणपाक म्हणपे नो डिस्कशन आय सेट सॉरी आय सेड लिसन कॉन्स्टिट्युशन वॉज इम्प्लिमेंटेड ऑन ट्वेंटी सिक्स फिफ्टी पार्ट ऑफ इंडिया आनी जेन्ना नायन्टीन सिक्स्टी वनान आमी लिबरेट झाले ते कॉन्स्टिट्युशन तुमी पास केल्ले जाका आमकां तुमी केले करूंक ना करू नको आमका सांगता दॅट इज अनकॉन्स्टिट्युशनल तुझ्या म्हणा ग्रँड फादर हू द फर्स्ट प्राईम मिनिस्टर आझाद मैदानावर स्पीच दिली ते पीपल ऑफ गोवा विल डिसाइड द डेस्टिनी आमची हुई डेस्टिनी आणि कोणी डिसाइड केली म्हणे ताणे आपला जो ओएस पी हल्ला तका विचारले ही इज गोड अ पॉइंट म्हण पाला व्हेन द कॉन्स्टिट्यूशन वाज मेड एंड इंप्लीमेंटेड गोवा वाज नॉट पार्ट ऑफ इंडिया आता काहीच प्रोव्हिजन करू न काश्मीरात आर्टिकल थ्री सेव्हंटी केले जे आता काढला पहिले तांकडे आर्टिकल थ्री सेव्हंटी केले म्हणजे गोयकारांना काहीच करू न सो आता एक प्रोव्हिजन जाय किया आमचे गोयचे पूत जॉब ना एम्प्लॉयमेंट ना ते पोर्तुगेजांनी पण सिटीजनशीप ऑफर केल्या एक ता, ती एक्सेप्ट करतात आणि बाहेर वतात नी तांग हा पोर्तुगाचा युरोपचं म्हणून कित्याक दे आर लुकिंग फॉर ऑपॉर्च्युनिटी भायर वेतले कोश काढेले जोडतेले आनी आपणाच्या भुरग्यांकूय फॅमिली वयर काडटले म्हणून ऑल्सो ते म्हणे दे आर सेंडींग व्हेरी इंपॉर्टंट एलमेंट देट इज फॉरेन एक्सचेंज फॉरेन एक्सचेंज म्हणजे धाडात राहुल गांधी येस यू म्हणपाक लागलो आनी आणि इतले आमी ते आमी आणि आतां तायले म्हणतात ते म्हणे गोंयचे पूत आनी ते म्हणे बिकॉज ऑफ दीस बिकॉज बिकम नॉन सिटीजन ऑफ इंडिया ते म्हणजे आपण जमनी घोरां बिरा एस जी विकून बाबडे वेता दे